हा ऐकत नाही ना आदेश नाही, हा ऐकत नाही ना, मग काय करायचं? तिने रागावरून संध्याकाळी पोराला मामाच्या गावी पाठवून दिलं. आणि त्या दिवशी घरी जाताना तिने एक चिठ्ठी उचलली. भागवताची शपथ घेऊन सांगतो, त्या चिठ्ठीत शेवाया लिहिलेल्या होत्या. हो, बसले नाही, नाईलाज नाईलाज तो क्या इलाज, पण तो नाईलाज असो की रिअल असो, मला सांगा, नळाला पाणी टाकी वर असल्यावर येतं का खाली असल्यावर येतं? नळाला पाणी टाकी वर पाहिजे की खाली पाहिजे? टाकी बरोबर सांगतो पिस्तोल्या, पण आता टाकी झाली खाली आणि नळ झालेत वर. आता शिवाय देऊन टाकलं. नागपुड्या सुद्धा किती दिल्या? दोन. देवाला माहिती होतं थंडीच्या दिवसात बिसलेरीचं पाणी प्याला. एक नागपुडी याची घाणेरड बंद पडली, श्वास घ्यायला त्रास नको देवाला. दुसरी नागपुडी शिवाय देऊन टाकली. दात सुद्धा किती दिले? बत्तीस. दुधाचे कोण मोजे? बरोबर बत्तीस तर बत्तीस एक सारखे आहेत का? वेगळा आकार, वेगळी लांबी, वेगळी रुंदी, वेगळी ठेवण. आमच्याकडे तर नावं सुद्धा वेगळे वेगळे. खेड्या भागात माणूस जर हसला ना, माणसाचे समोर दोन दात दिसतात, खालचे दोन, वरचे दोन, याला म्हणतात पटाशीचे दात. त्याच्या बाजूला जे येतात ते मुखपटाशीचे दात, त्याच्या बाजूला जे येतात ते सुळे. हो, शारीमध्ये श्रेष्ठ धन्यतेच्या लायकीचं कोण? तर म्हणतात धन्य गृहस्थाश्रम. मग कोणता गृहस्थी धन्यतेच्या लायकीचा आहे? दुसऱ्याच्या मुंड्यावरून संसार करणारा, दरवाजा लावून कपाशीत पाणी मारणारा? नाही नाही. तुकोबाराय सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. असा जो कोणी संसार करतो त्या संसाराला धन्यता दिलेली आहे. संसार केलाच पाहिजे, पण कसा? संसारी असावे, असोनी नसावे. अलिप्त कमळ जळी जैसे, जसं चिखलामध्ये कमळ राहतं. सिस्टीमवाले दादा, तुम्हाला जर कोण म्हणतं करू नका, पण संसार कोणासारखा करा माहिती आहे? सावता महाराजांसारखा. सावता बाबांचा संसार कांदा मुळा भाजी अवघी विठाई मोठ नाळा विहीर दोरी अवघी व्यापियली. अरे कांद्यात विठ्ठल, कारल्यात विठ्ठल, तिलक्यात विठ्ठल, विठ्ठल जळी स्थळी वरला, रीता ठाव नाही उरला. इतका आदर्श संसार केला सावता महाराजांनी. सावता महाराज पंढरीला गेले नाही, पंढरीचा देव सावता महाराजांना भेटण्याकरता आला. याचं नाव संसार. माझा ऐका का सिस्टीम वाले दादा, या माझा माईक ना. ज्ञानी, मुमुक्षु, जिज्ञासू आणि संसारी. माऊलीने चारींकरता प्रॉपर्टी कमवली. विचारसागर, पंचदशी, ज्ञानेश्वरी, हरिपाठ. मग माऊली म्हणतात, अवघाची संसार
सुखाचा करी. हे आनंद भरील तिन्ही लोक, आनंदे भरील तिन्ही लोक, आनंदे भरील तिन्ही लोक. हंसाची संसार सुखाचा करील, आनंदे भरील तिन्ही लोक, आनंदे भरील तिन्ही लोक.
एक श्रीमंत लंकेचा राजा रावण, दुसरा श्रीमंत द्वारकेचा राजा कृष्ण. का बरं? दोघांचे घर नाही, गाव सोन्याचे होते, एवढे श्रीमंत. पण परिणाम काय झाला? एकाची जळाली आणि दुसऱ्याची. आपला चिकटा डोळा कुठे चमकवतो आपण? पण ऐका, अशी सोन्याचा पिंपळ आहे, तो कधी घटत नाही, वाढत जातो. जयाची द्वारी.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी.
अरे बाबा, तुकाराम महाराज घेत नव्हते, तो काळ वेगळा होता. आता काळ बदललाय. अलीकडे बाबा मंडळी जेवढा जास्त पैसा घेतील ना तेवढा बाबा मोठा अशी मानसिकता आहे लोकांची. मी नवीन नवीन कीर्तनकार होतो ललित भैया, कीर्तनाची दक्षिणा ठरवत नव्हतो. तसं आज पण ठरवली नाही, फक्त राहुल दादामुळे. नाही तर मी ठरवल्याशिवाय जात नाही. मला कोणी नालायक.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी.
महाराष्ट्राच्या मातीत राजे अनेक झाले. काय जरा हळू हलवा रे, थोडा हळू. त्यांना नारळानं भरली आणि मोगलाची सून स्वाभिमानानं परत केली. मोगलाची सुभेदार सुन, मोगलाची सुभेदार सुन, दिला तिला मान सन्मान. आसम्याई राजा आई माझा जिजाग. एक जिनं शिवबा दिले, दोन जिनं तुकोबा दिले. या दोघींच्या जीवनातलं एक चरित्र अजून सुंदर आहे. पहा, तिथं माई माऊल्यांची संख्या जास्त आहे म्हणून सांगतो. या दोघींनी जीवनात काय केलं माहिती आहे? त्यांचं चरित्र जर वाचलं तुमच्या लक्षात येईल. दोघींनी नवऱ्यासाठी भाऊ सोडून दिला.